त्यांना आता एल एन टी वाल्यांशी
एल एन टी वाले तुम्ही बोला ना एल एन टी वाल्याकडं
काय नाही इकडचं पाणी आहे ना त्यांनी काल इकडे चेंबर टाकला. पाणी इकडनं थ्रू अँड थ्रू जात होतं पण त्या साईडला पण आता पाणी भरायला लागलं. तिकडचे जे गटाराची साईज आहे ती एवढी झाली.
तुला विषय माहिती आहे का?
काय?
विषय माहिती आहे का तुला?
विषय मी कालपासून हा
हे डीएफ कालपासून नाही हे डीएफसी झाला तेव्हापासून या लोकांचा त्रास आहे.
हा तो तर आहेच ना त्रास आहेच तो डीएफसीसी पासून
मग कसला आता तुम्ही कालचं चर्च बोलता काय अरे कसला कालचं तुम्हाला माहिती आहे का विषय?
पण पाणी तिकडे आता आम्ही जे फिरतोय ना माहिती आहे ना कशाला नाही माहिती माहिती आहे ना काल कालपासून फिरतोय आम्ही कशाला गप्प बसू जे आम्ही प्राथमिक फिरतोय दादा पूर्ण गटारमध्ये जाऊन बघितलं चेंबरमध्ये पाणी पूर्ण पास नाही होत काय पत्रव्यवहार प्रत्येकाने केलेत दादा आता पत्रव्यवहार बोलायची पण पत्रव्यवहार संदर्भात बोलायची आहे.
काय विषय माहिती आहे? कालचं बोलतोय तू. गबस. गबस. कसलं फिरतोय किती पत्रव्यवहार केलाय किती पत्रव्यवहार केलाय तू? कोणी केला तू केलाय? तू केलाय? तू केलाय लोकांची अडचण बिल्ले मारणे चल बिल्ले मारणे चालत लोकांच्या अडीअडचणीमध्ये
पण लोकांची अडचणच आपल्याला सोडवायची आहे, दादा दादा व्यवस्थित तुम्ही पण सत्र घेऊन आलेत दादा. मी काय दादा आपण व्यवस्थित बोलू शकतो मी व्यवस्थित बोलतोय तुमच्याशी.
तुम्ही इकडे मार्केटिंग करायला आले
कोण मार्केटिंग कोण करते सगळ्यांना माहिती आहे दादा हा?
मार्केटिंग करायला आलाय हे कशाला चालू आहे कशाला चालू आहे शूटिंग वगैरे कशाला चालू आहे सगळं शूटिंग वगैरे?
दादा निश्चित आहे एखा- एखादा एखादा कोणतरी काहीतरी बोलेल की आम्ही काहीतरी बोलायला लागलोय दादा नीट बोला प्लीज
चल तुमच्या अडीअडचणीमध्ये तुम्ही सगळे आलेले.
तुम्ही एनी टाइम बिल्डिंग तोडता हा आणि गटर नाही बनवू शकत तुम्ही.
तो तर विषय आहे ना.
ऐका हे तुम्ही सगळे आलेले सचिन वगैरे सगळे आलेले तेव्हा हे पीओसी बोलणं झालेलं आहे काही लोकांना माहिती असेल. हे डीएफसीसीच्या पीओसी बोलणं झालेलं त्या टायमाला ह्या लोकांनी कोणाच्या डोक्यात टाकलं? महापालिकेच्या डोक्यात टाकलेलं. महापालिकावर आम्ही अधिकाऱ्यांवर झाडलेलं. महापालिका बोलली की हे डीएफसीसीचं काम आहे. जॉईंट मिटिंग झालेली इकडे.
सर्वांना इंजिनियर आलेले आहेत सर्व आले इंजिनियर पण सर्व त्या महिलांना पण माहिती आहे सर्व इंजिनियर फोटो पण आहेत आणि त्यांना सांगितलेलं आपण इकडनं
जॉईंट मिटिंग सगळ्या लोकांसमोर जॉईंट मिटिंग आपण केलेली का नाही केलेली?
इंजिनिअरिंग पूर्ण करून गेले तिकडचे
डायरेक्ट मेन रोडला पाईप गटर करून घ्यायचं तुमचं काम
कसला कसला चर मारतो
सचिनजी बरोबर आहे ना पण मग तिकडचं गटर तुमलं
दोन
कसला कसला
त्याचं काय?
दोन गोष्ट
गटर गटरचा विषय नाहीये हा गटरचा विषय नाहीये
गटर पुढचं तुंबलं ते काय आम्ही जाऊन आलोय आम्ही बघून आलोय आत्ता.
हा विषय गट
आता बघ जा परत जा बघ.
बघून आलोय आत्ता व्हिडिओ आहेत ना आमच्याकडे आम्ही सगळे चे- आणि जीपीएस चे फोटो पण काढले कारण ते दाखवायला लागेल ना जीपीएस मध्ये दाखवायला लागेल.
तुम्ही व्हिडिओ तुम्ही व्हिडिओज काढता तुम्ही व्हिडिओज काढता तुम्ही व्हिडिओज काढा तुम्ही व्हिडिओज काढा.
प्रश्नच नाही.
त्याशिवाय काम नाही करू शकत
पुरावे पाहिजेतच ना करावंच लागतं दादा.
तुम्ही व्हिडिओज काढा.
आणि एवढ्याशिवाय काम नाही करू शकत हा
चलो जाके आते आपण चला जाऊन येऊ आपण.
चला ना चला ना चला ना नीट बोलायचं दादा नीट बोलायचं मी रिस्पेक्टने बोलतोय तुमच्याशी.
चला दादा तुम्हाला दाखवतो.
हे लवकर.
दादा नीट बोला
अभी परिवर्तन हो गया ना
परिवर्तन आता कुठे दादा लगेच थोडी होणार आहे.
कहाँ चला
खाली बघा खाली बघा.
मी पण सांगतोय लोकांना सांगतोय एक वर्षात थोडी परिवर्तन होणार आहे.
तुमचा आमदार कुठं आहे?
नाही नाही, चला हे तुमच्याकडे चला चला तुमच्याकडे चला आपलं झालं बघून ते आता आलं आपलं झालं सगळं चलो. तुम्ही चला तिथे येऊन ते काय करणार मला माहिती नाही. तुम्ही चला आपण आपलं बघून घेऊ कुठे आहे.
ताई कुठे ताई ताई कुठे चला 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 पोरं कुठे आहेत सगळे? चला यांचं सगळे. अं, हे कुठे आहे अक्षय वगैरे कुठे आहे? बोलव चला हे ए अनिल चला अनिल चला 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 अनिलजी चला चला आपल्याला हे एक दिवसाचा खेळ नाही करायचा आहे हा, चला चला.